सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना शासनाने एक्स सर्व्हिसमॅनचा दर्जा द्यावा, यासह विविध मागण्यांचे निवेदन भारतीय बेरोजगार मोर्चाचे भंडारा जिल्हाध्यक्ष अभय रंगारी यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर केले आहे. माजी सैनिक आणि चुकीच्या पद्धतीने बडतर्फ केलेल्या भारतीय सेना दलाच्या जवानांना न्याय मिळावा याकरिता भारतीय बेरोजगार मोर्चा जिल्हा भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान निवेदन सादर करण्यात आले. भारत देशातील असंख्य माजी सैनिक कुठल्या नि कुठल्या योग्य अयोग्य कारणास्तव सेवेतून कमी केले जात आहेत. त्यामुळे सैनिकांच्या आर्थिक आणि सामाजिक समस्येत मोठी वाढ दिसून येत आहे. उदाहरणार्थ, माजी सैनिक चंदू बाबूलाल चव्हाण हे 2016ला भारत पाकिस्तान सर्जिकल स्ट्राईकमध्ये सामील होते. त्यांच्या म्हणण्यानुसार चुकीने ते भारतीय सीमेला ओलांडून पाकिस्तान सीमेच्या आत पोहोचले आणि पाकिस्तानी सैनिकांनी त्यांना पकडून सतत 4 महिने अन्यायकारक वागणूक दिली. भारत सरकारच्या अथक प्रयत्नांनी भारतात परतल्यानंतर भारतीय सेनेत ते पुन्हा रुजू झाले आणि काही दिवसात त्यांना संशय घेऊन सेनेतून काढण्यात आले आणि त्यांना देण्यात आलेले पत्रमध्ये असलेल्या अटीनुसार त्यांना कुठेही नोकरी करण्याची अनुमती नाही असा शेरा दिला. त्यामुळे त्यांच्या परिवाराचे उदरनिर्वाह करणे अवघड झालेले आहे. तसेच असे असंख्य सैनिक भारतात बडतर्फ अथवा सेवेतून कमी केलेले असल्याकारणाने हलाखीचे जीवन जगत आहेत. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी दिनांक 22 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्ह्यात एकाच दिवशी भारतीय बेरोजगार मोर्चा या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन सैनिकांना न्याय मिळण्याची विनंती देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, संरक्षण मंत्री, राज्यपाल आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. आणि न्याय न मिळाल्यास सदर प्रकरणी तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात आम्ही करू, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केले त्यांना एक्स सर्व्हिसमॅनचा दर्जा देण्यात यावा. सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केली त्याचा मोबदला मिळावा. बडतर्फ केल्याने पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये बडतर्फ येत असल्याने त्यांना कुठेही नोकरी मिळत नाही. त्यामुळे राज्य सरकारने बडतर्फ जवानांना आदर सन्मान देऊन शासकीय सेवेत घ्यावे. जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावी. देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य आणि केंद्र सरकारने आकडेवारी जाहीर करावी, अशा मागणीचे निवेदन भारतीय बेरोजगार मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी भारतीय बेरोजगार मोर्चाचे भंडारा जिल्हाध्यक्ष अभय रंगारी यांच्यासह अन्य कार्यकर्ते हजर होते.
भारतीय बेरोजगार मोर्चा भारतीय बेरोजगार मोर्चाच्या बॅनरखाली माजी सैनिक चंदू बाबूलाल चव्हाण यांच्या समर्थनार्थ आज कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये मागणी आहे, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केले त्यांना एक्स सर्व्हिस मॅनचा दर्जा देण्यात यावा. सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केली त्याचा मोबदला मिळावा. बडतर्फ केल्याने पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये बडतर्फ येत असल्याने त्यांना कुठेही नोकरी मिळत नाही. त्यामुळे भारतीय संविधानातील आर्टिकल 16 प्रमाणे त्यांना काम करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आर्टिकल 21 प्रमाणे राज्य शासनाने बडतर्फ जवानांना आदर सन्मान देऊन शासकीय सेवेत घ्यावे. जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावी. देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य व केंद्र सरकारने आकडेवारी जाहीर करावी. असे न केल्यास आम्ही भारतीय बेरोजगार मोर्चाच्या बॅनरखाली संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये आंदोलन छेडू, या आंदोलन करणार आहोत. याची शासनाने त्वरित नोंद घ्यावी.